मित्रांनो नमस्कार. आज 9 मे 2024, 9 तारीख आहे ना.
हा ना,
बाबाकडे आणि दादाकडे आपण आलो होतो पॉईंट देण्यासाठी. तर आपण इथे एक 4 इंचचा पॉईंट बाबांना दिलेला आहे. पॉईंट झाल्यानंतर आणि दादांचा अजून शोधायचा राहिला आहे. एक सुरुवातीचा व्हिडिओ म्हणून आपण या ठिकाणी घेतला. जो काही पॉईंट होईल त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी की या ठिकाणचा पॉईंट आहे, यासाठी हा 9 तारखेचा 9 मेचा आज व्हिडिओ घेतलेला आहे. तर बाबाची पहिला बोर त्या ठिकाणी आहे. या मंदिराचं जे काही अस्तित्व आहे ते आता बाबा स्वतः सांगतील.
सांगा ना मंदिर
कसं काय झालंय पहिल्यापासून थोडंसं काय होतं इथलं.
पुढं बघून सांगा.
काय नाही, ते त्यांनी भेट दिली महादेव पार्वतीनी, खड्डा खाणला, त्याच्यातून काढले आणि नंतर मग ते पाण्याचे बी देवच म्हणले होते इथे बोर घे, म्हणजे देवापुरतं पाणी लागेल.
स्वप्न पडलं होतं तुम्हाला.
हा,
त्या अगोदर काय घटना घडल्या तुम्हाला त्या ठिकाणी?
अगोदर घटना काय ती लई पिढ्यापासून वरी काढ म्हणायची, आम्ही म्हणत होतो वरी निघ. अरे वरी निघायला खडका लागल्यामुळे साधन नव्हतं ना, मग डायरेक्ट भेटले महादेव पार्वती, पाणी मागितले, पाणी 2 गिलास दिले, तिथेच गप झाली. दुसऱ्या दिवशी भुजंग निघाला, भुजंग असा भारी निघाला, हा तो हातात दारीला खेळीला खेळीला तिथं मारला तिथंच गप झाला.
साप.
नंदी जे हिथून निघाला ते आमचा आजोळ आहे पकडू, तिथं महादेवाचं मंदिर आहे, हिथून जे ह्या दांडाने पळाला तिथपर्यंत त्या महादेवाला येडा घालून तिथं थांबला. एक एवढं एवढं पोरगं होतं, अरे म्हणलं माझा नंदी आला, म्हणलं हे काय ते गहू खातोय, त्याला बघितलं की तो तिथंच गप झाला. मग लगेच तारीख काढली बामणाकून, JCB आणली की
खोदलं. त्याच्या अगोदर पायाला काहीतरी झालं होतं म्हणजे.
पळायला म्हणजे काय, ती त्याची जी जागा आहे का नाही, इतक्या जागेत लव्हाळा असायचा. मग गुपित मी आपली सेवा केली तिथं एक गोठा मांडून. आता तुम्ही बारीक नदीन बघितलं नसेल, ते गोठ्याची बघा मूर्त तयार झाली बारकायची.
हो. हां हां हां
आणि मग त्यांनी ती भेट दिली, म्हणलं अरे भेट दिल्याशिवाय ही मालक बघत नाही.
हां.
आणि असं काय करेल मुक्याला.
हो, तुम्हाला लागलं होतं ना पायाला अगोदर नाग?
हा इतका बाय फाटला होता नांगरची का अजून घरी नांगर आहे मोडलेला.
हॅलो,
काही नेलं की मोडून जायचं तिथं.
हो,
चालू आहे जरा इकडे एका महादेवाच्या मंदिराकडे आलो गेलो.
धन्यवाद. आता जो काही पॉईंट दादा काकांना आपण दिलाय त्याचा रिझल्ट लवकर. परिसर हे सांगा कुठं आहे मंदिर,
आमचं राहणार सोनेगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. तर आम्ही सरसंघ बऱ्याच दिवस कॉन्टॅक्ट, जवळपास 8 महिने झाले, पण योगायोगाने सरने आज आमच्या परिसरात भेट दिली आणि आम्हाला एक चांगला पॉईंट दिला आहे त्यांनी. याचा रिझल्ट आला, आम्ही लवकरच व्हिडिओ सरला पाठवू.
आणि हा व्हिडिओ अगोदर टाकू तुम्हाला, त्यानंतर मुलाखत टाकू. विशेष आता किती शेत आहे तुमच्याकडे बाबा?
तिथे 3.75 एकर आहे.
आणखी कुठं आहे?
खाली आहे ना 2 एकर, 6 एकर आहे सगळं.
2 एकर. बाबांची बोर घ्यायची परिस्थिती नाही आहे सध्या, तरी सुद्धा बोर घेणार आहेत ते, कारण तो बोरला त्या बोरला तेवढं पाणी नाही. आणि स्वतः तुम्ही स्वतःच्या खर्चाने मंदिर उभं केलंय.
सो खर्चानेच केलंय सगळं. हा
मंदिराकडे भिंगे बघ एकदा.
सगळं स्वतःच केले.
मित्रांनो, आज 3 जून आहे आणि जवळपास 1 महिन्यापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. अजूनपर्यंत बोरवेल झाला नाही, परंतु हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचावा. व्हिडिओ बीड जिल्ह्यामधील आहे, मांजरसुंबा गावाजवळील आणि ती अतिशय जागृत देवस्थान या ठिकाणी आहे. मी या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पॉईंट देण्यासाठी गेलेलो नव्हतो. एक अर्धा किलोमीटर अंतरावर दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये मी पॉईंट देण्यासाठी गेलो असता त्या अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या मंदिरापर्यंत मी कसा पोहोचलो जे मला माहीतसुद्धा नव्हतं. कदाचित हे सर्व काही त्या देवाला जगासमोर, या महाराष्ट्रासमोर आणायचं असेल, त्यामुळं त्या मंदिरापर्यंत मी पोहोचलो आणि तिथे एक पॉईंटसुद्धा दिला. आता ते शेतकरी घेतील ना घेतील, त्या वरच्या परमेश्वराला काय मंजूर आहे ते आपल्याला माहीत नाही. आपलं काम आपण त्या ठिकाणी जाऊन केलं आणि तेवढी संधी त्या देवानं आपल्याला दिली, त्याबद्दल मी त्याचा खूप खूप आभारी आहे. आणि जवळपास 7.5 फूट खोलवरती खडकामध्ये या मूर्त महादेव पार्वतीच्या आणि नंदीच्या मूर्त त्या ठिकाणी निघालेल्या आहेत. मित्रांनो, एवढा गरीब शेतकरी लाखो रुपयाचं मंदिर स्वतः कशासाठी उभं करेल? काही लोकांना भूलथापा यामध्ये वाटत असतील, परंतु काही ना काही दैवी शक्ती आहे ज्याचा अनुभव ज्या वेळेला माणसाला येतो त्यावेळेला नक्कीच त्यावरती विश्वास ठेवणं हे त्याला भाग पडतं. आणि मांजरसुंब्यामधली विहीरसुद्धा आपली सुपरहिट झालेली आहे. असे काही नाशिकमधले बोरवेल आहेत की अर्धा इंच 1 इंच ते चालत आहेत किंवा अर्धा तास 1 तास चालत आहेत, परंतु पाणीवरती आलेलं नाही. असे बरेच व्हिडिओ आपण या चॅनलवरती टाकलेले नाही. कृपया करून बरेच काही गुप्त देवस्थान असतात ज्यामध्ये आपल्याला कुठलेही महाराज आले की सांगतात की या ठिकाणी एक गुप्त देवस्थान आहे, तिथनं पिंड बाहेर काढू. तर ज्या वेळेला ते बाहेर येणार आहे, ज्याच्या हातानं बाहेर येणार आहे, ते ऑटोमॅटिक त्यावेळेला ज्या वेळेला ती वेळ येईल त्यावेळेला नक्की येईल. मित्रांनो, माणूस खातो काय पितो काय हे महत्त्वाचं नाही, त्याचे विचार दुसऱ्याविषयी कसे आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. धन्यवाद.